Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक महानगरपालिकेच्या शिक्षण विभागाच्या वतीने सर्व शाळा डिजिटल करण्याची घोषणा करण्यात आली असली तरी सातपूर प्रभाग क्रमांक आठमधील महापालिका शाळा क्रमांक सतरा ही दयनीय स्थितीत आहे. गुलमोहर कॉलनी परिसरातील या शाळेत पहिली ते आठवीपर्यंत शिक्षण दिलं जातं. मात्र चौथी आणि पाचवीचे वर्ग हे शाळा अपुऱ्या जागेमुळे जवळच्या एका सामाजिक गृह सभागृहात भरवतात. या सभागृहातील परिस्थिती अधिकच बिकट आहे. शाळेच्या खिडक्या तुटलेल्या असून नळांना गळती लागलेली आहे. परिसरात मोठ्या प्रमाणावर कचऱ्याचं साम्राज्य पसरलंय. विद्यार्थी आणि शिक्षकांना स्वतः परिसर स्वच्छ करावा लागतो. याशिवाय बाथरूमची स्वच्छता देखील विद्यार्थ्यांकडूनच केली जाते असंही सांगण्यात आलं. ही परिस्थिती विद्यार्थ्यांच्या आरोग्य आणि शिक्षणासाठी अपायकारक आहे. शाळेच्या परिसरात देशी दारूचं दुकान असून दारुडे शाळेच्या परिसरात येऊन दारू पितात आणि रिकाम्या बाटल्या फेकून ठेवतात. त्यामुळे विद्यार्थ्यांना अशा अपायकारक वातावरणात शिक्षण घेण्याची वेळ आली आहे. याबाबत अनेक तक्रारी केलेल्या आहेत. स्थानिकांनी आणि पालकांनी सुद्धा तक्रार केली असली तरी कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. या प्रकरणावर प्रकाश टाकत भारतीय जनता पक्षाचे नाशिक शहर चिटणीस महेंद्र शिंदे यांनी नाशिक महापालिका शिक्षण विभागावर गंभीर आरोप केले. त्यांनी सांगितले की महापालिका शिक्षण विभाग फक्त घोषणा करतो, मात्र प्रत्यक्ष अंमलबजावणी शून्य आहे. विद्यार्थ्यांना स्वच्छता आणि सुरक्षा पुरवण्याऐवजी त्यांना अस्वच्छ वातावरणात शिक्षणासाठी ढकललं जाते. या समस्येवर तात्काळ तोडगा काढावा, शाळेची दुरुस्ती करावी, परिसरातील देशी दारूचे दुकान बंद करावे आणि शाळेत स्वच्छता आणि सुरक्षिततेची हमी द्यावी अशी पालक आणि स्थानिक रहिवाशांची मागणी आहे. या परिस्थितीला जबाबदार असलेल्या संबंधित अधिकाऱ्यांनी त्वरित दखल घेऊन उपाययोजना करणं गरजेचं आहे, अन्यथा संतप्त पालक आणि स्थानिक आंदोलनाचा इशारा देत आहेत. नाशिक महापालिकेच्या शिक्षण व्यवस्थेची ही स्थिती अत्यंत दुर्दैवी आहे. शाळेच्या विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षणाबरोबरच सुरक्षित आणि स्वच्छ वातावरण मिळावं यासाठी प्रशासनाने ठोस पावलं उचलण्याची आवश्यकता आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, सातपूर, नाशिक.
काय समस्या आहे, काय सांगाल?
या ठिकाणी आमच्या मित्राचं बंगलो आहे, तर तिथे आम्ही आलो असता तिथे त्यांनी आम्हाला सांगितलं की बाजूलाच ओपन स्पेस आहे, तर इथं काही डेव्हलपमेंट आज सीमाताई आमदार झाले आहेत, थर्ड टर्म आहे, तर त्या संदर्भात आम्हाला काही त्यांच्याकडनं ओपन स्पेसमध्ये करता येईल का, तर ते बघाय बघायला आलो आम्ही इथे. तर हा ओपन स्पेसला लागून ही शाळा आहे. आता गेल्या पंधरा वर्षापासून ही शाळा आहे, पण नंतर इथं लक्षात आलं की लहान मुलं इथे काहीतरी पाणी घेऊन जाऊन आतमध्ये बाथरूममध्ये स्वच्छता करत होती. मग त्यांना विचारणा केली, इथे कोणी शिक्षिका होत्या त्यांना विचारणा केली असता त्यांनी सांगितलं की इथे लाईट पण नाहीये. आणि तुम्ही बघा इथे इथं दुरावस्था बघा की खिडक्या तुटलेल्या आहे, त्यांचे पत्रे निघालेले आहे, बेंचेस तुटलेले आहे, लाईट नाहीये आणि त्याचबरोबर कचरा सर्व बाजूला आलेला आहे, पाणी पुढच्या बाजूला पूर्ण लिकेज आहे. डेंग्यूचा जो विषय होता पूर्ण शहरावर त्या, त्याचा प्रभाव किती जबरदस्त होता हे सर्व आपण नाशिककरांनी पाहिलेला आहे. आणि त्यानंतर ज्याच्या इथे डेंग्यूचे काही हे आढळले असतील तर त्यांनी त्या लोकांवर कारवाई केली आहे, मग आता इथं कोणावर कारवाई केली पाहिजे? तर यामध्ये आयुक्त साहेबांना आम्ही लवकरच निवेदन देणार आहोत आणि ही जी परिस्थिती दाखवून देणार आहोत की इथे संरक्षण भिंतही नाही, कोणी इथे शाळेला कोणी वॉचमॅनही नाही का तो इथे लक्ष ठेवेल. काही शाळेतले जे मुलं येतात ते इथे जाऊन इथे बसताय ओपन स्पेसमध्ये आणि कचरा सर्व बाजूला झालेला आहे, इथं बाजूला सगळीकडे घाण आहे आणि ओपन स्पेस एवढा मोठा आहे. शाळा समाज मंदिर म्हणून आहे आणि त्याच्या शाळा चालवल्या जात आहे आणि त्याचबरोबर इथे बाजूलाच फक्त पंचवीस मीटरच्या अंतरावर देशी देशी दुकान आहे. आता कुठल्या नियमाखाली त्यांना परवानगी दिली, कुठल्या नियमाखाली त्यांना लायसन उपलब्ध, ज्या साहेबांनी हे लायसन दिलेलं आहे त्या संदर्भात आम्ही त्यांच्यावरही कारवाई केली पाहिजे, असंही निवेदन आम्ही कलेक्टर साहेबांना राज्य उत्पादन शुल्काला तिथेही देणार आहोत. त्याचबरोबर आम्ही बघितलं की ही जेव्हा शाळा जेव्हा सुटते तर इथे नंतर मुलं येतात आणि इथं दारू पीत बसतात आणि नंतर परत सकाळी इथं शाळा चालू होते. ही जर परिस्थिती आपल्या महानगरपालिकेची ह्या पद्धतीने असेल, शाळेची असेल, इथं गोरगरिबांचे मुलं येत आहे, कामगारनगरचे मुलं आहे, कोणी संत कबीरमधनं येत आहे, कोणी संतोषी मातेवरनं येत आहे आणि जर त्या मुलांना जर अशी सुविधा भेटत असेल, आज शाळा डिजिटल झाल्या पण ही शाळा लाईट पण नाही, ही परिस्थिती आहे. आम्ही लवकरात लवकर या जे कोणी संदर्भात जे कोणी आहे त्यांच्या अधिकाऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे आणि इथं लवकरात लवकर सुविधा उपलब्ध झाल्या पाहिजे. आम्ही सीमाताईंशी फोनवर बोललो आहे, सीमाताई अधिवेशन चालू असल्यामुळे तिकडे आहे आणि ताईंनी सांगितलं की लवकरात लवकर मी इथे येऊन मी पाहणी करेल आणि त्याचबरोबर योग्य त्या सूचना करतील.
हे दारूचं दुकान जे ब- बंद नाही झालं तर आपला पुढचा पवित्रा काय असणार?
दारूचं दुकान जर बंद नाही आलं तर आम्ही त्याच्यावर आंदोलन करणार, मोर्चे करणार, उपोषण करणार, पण ते दारू दुकान बंदच झालं पाहिजे. कारण ह्या दारू दुकानाचा विषय असा आहे की तिथं लोक दारू भरतात, लोक पितात आणि लोकांच्या बंगल्याजवळ येऊन झोपू राहिले म्हणजे, आणि मलमूत्र पण त्यांच्या इथंच करताय, म्हणजे याला सर्व परिस्थिती, ह्या परिस्थितीला कोण जबाबदार आहे? बरं दारूचं दुकानच नाहीये, तिथं एक रेस्टॉरंट पण चालू झालेलं आहे, मग याला कोण्या परवानगी दिल्या? ही परिस्थिती खूपच भयंकर आहे.
आपण जर आपण जर आपण जर राज्य उत्पादन शुल्कचा विचार केला, सर्व अटी शर्ती नियमावली असली तरच त्यांना परवानगी मिळते. परंतु आपण जर म्हटलं या ठिकाणी तिथं दारू पितात आणि इकडे मुतायला येतात, त्यांच्याकडे तिथं तसं अं, शौचालय बांधण्यात नाही आलेलं आहे का?
शौचालय तर तिथे कुठेच नाहीये. देशीचं दा-, देशीचं दुकान त्यांनी ऑलरेडी खाली ठेवलेलं आहे आणि वरती त्यांनी बार चालू केलेला आहे. आता कोण कोणाला अडवणार? ब-, बऱ्याच वेळा जे काही उच्चभ्रू हा एरिया आहे याच्यामध्ये लोक सांगण्याचा प्रयत्न करतात, पण मग काही जण दारू पिलेले असतात ते त्यांच्याशी डोकं लावण्याचं काम करतात. आणि याचबरोबर इथं काही युवा लोक ह्या पद्धतीने येऊन दारू पिणं, लोकांना त्रास देणं, काही क्राईम घडतो आहे, याच्याकडे सर्व लक्ष दिलं पाहिजे. आणि लवकरात लवकर आम्ही, अ, अ, कमिशनर साहेबांना पण या संदर्भात निवेदन देणार आहोत.
आपलं नाव आणि पद?
मी ॲडव्होकेट महेंद्र माधवराव शिंदे, मी भारतीय जनता पार्टीचा, अ, च-, म-, शहर चिटणीस आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.